निघणार आहेत, काय सांगाल, काय कशा प्रकारची यात्रा आहे, काय काय?
जाऊ काशी विश्वेश्वराच्या दारी, पुण्य मोक्ष मिळू पदरी. आम- माझ्या मागाठाण्याच्या जनतेची सुद्धा बरीच इच्छा होती की काशी विश्वनाथच्या दरबारी एकदा गेलं पाहिजे आणि गंगेमध्ये स्नान करून पापाचं क्षालन करून काशी विश्वनाथचं दर्शन घेतलं पाहिजे, जेणेकरून मोक्षाचा मार्ग हा मोकळा होईल. त्याच्यासाठी ती यात्रा आयोजित केलेली आहे. बहुसंख्य आमच्या मतदारसंघामध्ये राहणारी गरीब जनता आहे, ती त्यांची इच्छा असून पण जाता येत नाही, म्हणून हे आयो आम्ही आयोजन केलेलं आहे.
किती लोक येणार आहेत, काय काय सोयी?
अडीच हजार लोक आमच्या बरोबर आता आलेले आहेत. तुम्ही बघत असाल असणार ठिकाण गर्दी. अडीच हजार लोक आमच्या बरोबर आलेले आहेत. त्यांची संपूर्ण व्यवस्था डॉक्टरच्या टीमपासून, नर्सेसपासून, औषधापासून, पाण्याच्या बॉटलपासून ते जेव नाश्ता, जेवण, दर्शन, दर्शनच्या वेळी दूध सुद्धा आमच्या माझ्यातर्फेच त्यांना दूध आणि ते म- भगवान शंकरला प्रिय फळ आहे ते सुद्धा आमच्यातर्फेच दिलं जाईल. बोटीतून त्यांची पूर्ण घाट फिरवण्याची व्यवस्था, सर्व प्रकारची व्यवस्था करण्याचा आम्ही आमच्या सर्व नियोजन कमिटीने जिम्मेदारी घेतली आहे.
अजून बरेच लोक आहेत ज्यांना जायचे आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही
त्यांची सुद्धा नाव नोंदणी आम्ही सुरू ठेवलेली आहे. अजून बऱ्याच लोकांनी आमच्याकडे नाव नोंदणी केलेली आहे. येणाऱ्या काही दिवसात दुसरी ट्रेन सुद्धा आम्ही लवकरच सोडणार आहोत. आणि स्पेशल thanks माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यांच्याकडे दर्शनाची आमची व्यवस्था चांगली करून दिली आणि ट्रेन फास्ट जाण्यासाठी पियुष गोयल साहेब यांनी सुद्धा आम्हाला मदत करतायत. त्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा मनापासून आभार मानतो.
विश्वनाथ जा रहे दर्शन के लिए.
कौन लेके जा रहा है?
दादा, दादा लेके जाए, प्रकाश दादा सुर्वे.
कैसा लग रहा है आपको?
मस्त.
तो
मैं हम लोग काशी विश्वनाथ जा रहा है, दादा लेके जा रहा है.
दर्शन करने?
हाँ, दर्शन करने के लिए ही जा रहा है.
कैसा लग रहा है आपको?
अच्छा लग रहा है अभी.
काशी.
क्या करना?
घूमने को जा रहा है, प्रकाश सुर्वे लेके जा रहा है हमारा दादा.
कैसा लग रहा है?
अच्छा लग रहा है, दो साल से जा रहा हूँ. हाँ, चलो.
रहा है प्रकाश दादा सुर्वे हमको काशी दर्शन के लिए लेके जा रहा है. वो ऐसा योग नहीं मिलेगा, इसके लिए वो हम बोले चलो बुलाया तो भगवान ने जाना पड़ेगा, ठीक है.
कैसा लग रहा है आपको?
हमको सेवा तो अच्छा लग रही है अभी तक.